रामराम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे डी आर हे आपलं karhale nine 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 चॅनलमध्ये स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज संध्याकाळी पाचच्या नंतर आपल्या राज्यामध्ये परत एकदा पावसाला चांगली सुरुवात होणार आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली या विभागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. तर नाशिक, पुणे, त्याच्यानंतर जुन्नर वगैरे या परिसरामध्ये सुद्धा साधारण पाऊस होईल. त्याचप्रमाणे अलीकडं जे काही बीड जिल्हा आहे त्यामध्ये अहिल्याबाई नगर, तसंच केज, धारूर, बार्शी, पंढरपूर या ठिकाणी सुद्धा पावसाला संध्याकाळी सातच्या नंतर सुरुवात होणार आहे. तसंच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या ठिकाणी सुद्धा पाऊस आज तीस जून रोजी चांगल्या पद्धतीत पडणार आहे. त्यामध्ये सांगायचं म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये सेलू असेल, आष्टी असेल, सातोना असेल, मंठा असेल या ठिकाणी मात्र संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान चांगला जोरदार पाऊस होऊ शकतो. जिंतूरमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. जिंतूर असेल, पूर्णा असेल, वसमत असेल, गंगाखेडमध्ये मात्र चांगला पाऊस होईल, परंतु इतर मात्र ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. तसंच हिंगोली जिल्ह्यामध्येही सुद्धा पावसाची जोरदार शक्यता आहे. नांदेड या ठिकाणी लोहा, कंधार, देगलूर या परिसरामध्ये थोडासा चांगला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, तर इतर ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असेल. तसेच लातूर या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची आज संध्याकाळी जोरदार सुरुवात होईल. परंतु हा पाऊस तीस जून म्हणजे आजच्या दिवस सर्वदूर आणि सर्व ठिकाणी पडणार आहे. यामध्ये खानदेशमध्ये सुद्धा जळगाव असेल, पाचोरा असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, माजलगाव असेल या ठिकाणी पाऊस पडेल. तसंच तो विदर्भामध्ये सुद्धा अमरावती, यवतमाळ, कोल, अकोला, कारंजा, वाशिम या ठिकाणी पाऊस होईल. हा पाऊस आज मात्र संध्याकाळी पाचच्या नंतर ते रात्री बारा एक वाजेपर्यंत टप्प्याटप्प्यामध्ये सर्व भागामध्ये सर्व दूर पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, सांगितलेल्या ठिकाणी म्हणजेच विशेष करून मंठा असेल, सेलू असेल, त्यामध्ये सातोना असेल, परतूर असेल या ठिकाणी थोडासा जोरदारच पाऊस पडणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा परभणी तालुक्या या परिसरामध्ये जोरदार आणि चांगला पाऊस होईल. त्यामध्ये पूर्णा हा विशेष भाग आहे, त्यामध्ये जास्तीत पाऊस होणार आहे संध्याकाळी आठच्या दरम्यान. नांदेड, लातूर या भागामध्ये सुद्धा पाऊस होईल. परंतु उद्या एक जुलै आणि एक जुलै पासून तर दोन जुलै हा जो एक आणि दोन हा मराठवाड्यामध्ये थोडं ढगाळ वातावरण राहील, परंतु पाऊस पडणार नाही. काही ठिकाणी हलका तुरळक प्रमाणामध्ये होऊ शकतो, परंतु हा पाऊस सर्वात जास्त खानदेशमध्ये जळगाव या विभाग विभागामध्ये पडणार आहे. नंदुरबार, धुळे, माजलगाव, खांडवा, बुऱ्हाणपूर या ठिकाणी एक आणि दोन जुलैला जोरदार पाऊस होणार आहे. तसंच विदर्भामध्ये सुद्धा दोन जुलैला अमरावती, यवतमाळ, कारंजा, वाशिम, अकोला या ठिकाणी पावसाला जोरदार प्रतिसाद मिळणार आहे. परंतु मराठवाडा मात्र या पावसापासून वंचित राहणार आहे. मराठवाड्यामध्ये येणाऱ्या जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये खंड पडलेला आहे आणि पडणार आहे. तो खंड जुलैच्या सहा तारखेपर्यंत राहील. सात तारखेपासून आपल्याकडं पूर्ववत हलका मध्यम स्वरूपाच्या पावसाला भाग बदलत सुरुवात होईल. तेव्हा शेतकरी बंधूंनो, जे काही नियोजन असेल त्या नियोजनामध्ये आपण आपल्याला जे काही शेती पिकाबद्दल जे काही व्यवस्थापन करायचं असेल ते या अंदाजानुसार आपण करू शकता. व माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण हवामानाचा जिथे पाऊस पडणार आहे तिथे पडणाऱ्या ठिकाणचा एक अचूक अंदाजा देण्याचा मी प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा करत आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, लाईक सुद्धा करा व इतर शेतकऱ्यांना शेअर अवश्य करा. ग्रुपमध्ये येण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये ग्रुपची लिंक आहे, तुम्ही लिंकचा वापर करून ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. राम.